तोंडात टाकताच विरघळणाऱ्या आणि घशाला पण चिटकणार नाही अशा चविष्ट आणि गोडदार बेसनच्या वड्या, तेही अचूक प्रमाणात आज आपण इथे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक ग्लास बेसन घेतलेला आहे, एक ग्लास साखर घेतलेली आहे आणि इथं साजूक तूप घेतलेलं आहे. जेवढा प्रमाण आपण बेसनचं वापरतोय ना तेवढंच प्रमाण आपल्याला इथं साखरेचं पण वापरायचं. मग इथं गॅसवर मी मोठी कढई घेतलेली आहे बेसन परतवण्यासाठी आणि इथं मोठ्याच कढईचा वापर करायचा, जेणेकरून आपल्याला हे बेसन पूर्णपणे सोप्या पद्धतीने परतवता आलं पाहिजे आणि मोकळसरपणे हे बेसन परतवलं गेलं पाहिजे. तर इथं मी थोडा वेळ बेसनला मस्तपैकी परतवून घेतलं. मग यात मी साजूक तूप टाकलं आणि मस्तपैकी परतवून घेतलं. बेसन आपल्याला हे अगदी कमी आचेवरच परतवून घ्यायचं, एकदम गॅसची आच वाढवायची नाही. जर गॅसची आच वाढवली ना तर बेसन करपण्याचे चान्सेस खूप जास्त असतात आणि बेसन आपल्याला करपूस करपूस भाजून घ्यायचं नाही. जर बेसन करपूस भाजून घेतलं तर खातानाही बेसनच्या वड्याचा वास करपूस करपूसच येणार. तर मग इथं मी हे जसं लागेल तसं तूप टाकून याला मस्तपैकी कमी आचेवर परतवून घेत आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपला बेसनचा प्रकार हा कसा झालेला आहे. मग यात मी डबल साजूक तूप टाकलं, कारण गरजेनुसार आपल्याला इथं तुपाचा वापर करायचा, अति जास्त प्रमाणातही तुपाचा वापर करायचा नाही, कारण तुम्ही बघू शकता जेवढा वेळ आपण परतवणार बेसनला तसं तसं बेसन हे तूप सोडायला लागतं. तुम्ही बघू शकता इथे व्हिडिओमध्ये मी चांगल्याप्रमाणे आपलं बेसन हे मस्तपैकी तूप सोडायला लागलेलं आहे. आता आपल्याला इथं अजून थोडंसं तूप टाकायचं आणि इथंच एकदाचं परतवून घ्यायचं. तुपाचा प्रमाण अलगदच वापरावा, जसा हवे तसा लागेल तसा, अति जास्त प्रमाणात नाही वापरायचा. मग तोपर्यंत मी इथे चाचणी करण्यासाठी दीड ग्लास पाणी आणि आपण घेतलेली साखर इथं ठेवलेलं आहे. आता मस्तपैकी तूप सोडत आहे बेसन, बघू शकता. मग या चाचणीमध्ये मी खायाचा कलर, फूड कलरसुद्धा टाकलेला आहे, जेणेकरून आपल्या बेसन वड्यांना मस्तपैकी लालसट लालसट कलर येतो. आता मस्त एक उकळी आल्यानंतर यात मी विलायची टाकत आहे चार ते पाच. उकळी आल्याच्या नंतरच विलायची टाकायची आणि मस्त एकदाच याला परतवून घ्यायचं. आता इथं तुम्ही बघू शकता आपलं हे जे बेसन आहे ते एकदम तयार झालेलं आहे. इथे मी एकदाची चाचणी बघून घेते, तर आपली एकतार चाचणी झालेली नाही. मग लगेच दहा मिनिटानंतर बघितले पाण्यामध्ये टाकून, तर आपली चाचणी एकदम परफेक्ट तयार झाली. एक गाठ तयार होते पाण्यामध्ये, तर समजून घ्या आपली चाचणी तयार झाली. मग इथं परातीमध्ये मी तूप लावून घेते आणि आपलं हे मिश्रण जे बनवलं होतं बेसनचं ते लगेच टाकून घेते चाचणीमध्ये आणि मस्तपैकी फेटून घेते. पूर्णपणे आपल्याला एकदम लवकर लवकर हे प्रोसेस करायचं आहे, थोडाही वेळ थांबायचं नाही. थोडा वेळ जरी का थांबला ना तर हे पूर्ण एक जागी घट्टसर होऊन बसणार. लगेच आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं, पूर्ण एकजीव करून ह्या प्लेटमध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं. प्लेटमध्ये पण आपल्याला टाकण्याच्या पहिले मस्तपैकी तूप लावून घ्यायचं आणि हे मिश्रण आपल्याला एकदाचं पूर्णपैकी हलवून घ्यायचं प्लेटला, जेणेकरून हे पूर्ण मिश्रण एकजीव एकसट झालं पाहिजे. आता यात मी खोबऱ्याचं खीस टाकत आहे. हवं तर तुम्ही यात ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. आणि नंतर मी याला वाळवणीसाठी ठेवलं होतं फॅनखाली काही वेळासाठी. आता तुम्ही इथं बघू शकता आपल्या बेसनच्या वड्या किती छान झालेल्या आहेत, एकदम लुसलुशीत व मुलायम, तोंडात टाकताच विरघळणार. तुम्ही बघू शकता इथे. आणि याचे काप तुम्ही हवे तसे करू शकता. हे तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे बेसन वड्याचे छोटे छोटे काप करून घेत आहे. ही रेसिपी एकदा नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की कशी झालेली आहे. इथे मी तुम्हाला एक बेसनची वडी काढून दाखवते. तुम्ही बघू शकता किती मुलायम खुसखुशीत झालेली आहे, किती ठिसूळपणा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.